मी खूप भाग्यवान होतो. माझी पत्नी लाखात एक होती आणि मी तिच्यावर खूप प्रेम केले. आजही माझी बायको वॉशरूममध्ये बसून कपडे धुत होती. आज जास्त कपडे होते म्हणून मी पण तिच्याजवळ येऊन बसलो. वाटलं थोडं गप्पा मारू आणि तिलाही मदत होईल. पण मला बघून ती घाबरली. निधी, आज मी तुझ्याकडे धुवून कपडे आणून देईन, मी प्रेमाने म्हणालो आणि तिच्याजवळ पडलेला सर्फ बॉक्स उचलला. मी ते उघडून डिटर्जंट पावडर काढणारच होतो, तेव्हा अचानक तिने माझ्या हातातील बॉक्स मोठ्या रागाने हिसकावून घेतला. तिच्या या कृतीचे मला आश्चर्य वाटले. नाही नाही राकेश, नवरा काम करत असताना छान दिसत नाही, असं म्हणत ती उभी राहिली. माझा हात धरून ती मला जबरदस्तीने खोलीत घेऊन जाऊ लागली. त्या पेटीत तिची काही वैयक्तिक गोष्ट पडली होती, त्यामुळे ती घाबरली. मी होकार दिला आणि खोलीत प्रवेश केला. माझी बायको इतकी साधी होती की लग्नाला 5 वर्ष झाली तरी ती मला लाजायची. ती उघडपणे बोलूही शकत नव्हती. निधी बंद पुस्तकासारखी होती. मी तिच्याशी खूप बोलायचो. ती फक्त नाही आणि हो असे उत्तर देत राहिली आणि फारसा वादही केला नाही. माझी निधी एकदम परफेक्ट होती असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. मला निधी वेड्यासारखी आवडते. मी तिच्या प्रेमात पडलो होतो. ज्या दिवशी मी तिला बालाजी मंदिराबाहेर बसलेले पाहिले, तीही मंदिरात पूजा करण्यासाठी आली होती. मी पण तिथे पूजा करायला गेलो होतो. मी तिला रडताना पाहिलं. बाबा, तू मला कोणासोबत सोडलेस? या गर्दीच्या जगात मी पूर्णपणे एकटी पडले आहे. तुम्हाला माहीत आहे का, माझी त्वचा फाडण्यासाठी माणसं लांडग्यासारखी उत्सुक आहेत. मी फक्त माझ्या मृत्यूची वाट पाहत होते. आज घर मालक आला. बाबा, त्याने भाड्याऐवजी माझी इज्जत मागितली. मोठ्या कष्टाने मी तिथून निसटले. आता मी उरलेले आयुष्य तुझ्या पायाशी बसून घालवीन. माझी इज्जत इथे सुरक्षित राहील ना? त्या मुलीच्या बोलण्यात आणि आवाजात एवढी वेदना होती की माझे हृदय दुखत होते. मला त्या असहाय्य मुलीची खूप कीव आली. चालत चालत मी तिच्याजवळ पोहोचलो. माझ्या पावलांचा आवाज ऐकून ती घाबरली. तिने पटकन माझ्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यात भीती होती. ए मुली, मी तुला मदत करू का? माझे ऐकून तिने स्कार्फमधून चाकू काढला आणि मानेवर ठेवला आणि म्हणाली, एकही पाऊल पुढे येऊ नकोस, नाहीतर मी माझी मान कापून जीवन संपवून टाकेन. पण मी तुझ्या गळ्यात पडू देणार नाही. माझा सन्मान कलंकित होईल. तिच्या आवाजात अशी असहायता होती. माझ्या मनातून निर्भयपणे देवाला प्रार्थना निघाली, देवा, असा दिवस कुणाच्याही मुलीवर येऊ नये. ए मुली, माझे ऐक, मी तुझे काही वाईट करण्याचा विचारही करू शकत नाही. माझी स्वतःची बहीण तुझ्या वयाची आहे. तू माझ्याबरोबर चल, मी तुला सुरक्षित ठिकाणी नेतो. बहिणीचे नाव ऐकून ती बालाजीच्या पायावर डोके ठेवून माझ्या मागे आली. मी तिला माझ्या घरी घेऊन आलो. मी माझी बहीण सुमन हिला हा संपूर्ण प्रकार सांगितला. तिला त्या मुलीची काळजी वाटत होती. आईने त्या मुलीला तिच्या घरात जागा देण्याचे मान्य केले होते. माझ्या मनातून अनेक ओझे दूर झाले. त्या दिवसाच्या कथेनंतर माझे मन बदलले होते. मी त्या मुलीचा अधूनमधून विचार करायचो. ती किती आदरणीय मुलगी होती, बरोबर ना? आपल्या सन्मानासाठी तिने स्वतःच्या जीवाचीही पर्वा केली नाही.
आता या घटनेला 3 महिने उलटून गेले होते. मी अंगणात चहा पीत बसलो होतो तेव्हा अचानक कोणीतरी मला माझ्या नावाने हाक मारली. माफ करा. मी डोकं वर करून पाहिलं. ती मुलगी होती. तिला बघून माझं हसू आणखीनच खुललं. माझे नाव निधी आहे. त्या दिवशी माझ्या वागण्याबद्दल मला माफी मागायची आहे. खरं तर त्या दिवशी मी खूप घाबरले होते. माझा एकमेव आधार म्हणजे माझे वडील. त्यांच्या मृत्यूनंतर सर्वांनी नजर फिरवली. ज्याने माझ्याकडे पाहिले ते माझ्याकडे घाणेरड्या नजरेने पाहत होते. तुला त्या ड्रेसमध्ये पाहून मी एकदम घाबरले होते. कदाचित तू पण. तिचं बोलणं ऐकून माझं मन तुटलं. मी पटकन म्हणालो, काही हरकत नाही. मी तुमची परिस्थिती समजू शकतो. मला आशा आहे की या घरात तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. नाही नाही राकेश, मला अजिबात प्रॉब्लेम नाहीये. खरं तर हे घर आपलं वाटायला लागलंय. इथे मला आई मिळाली आहे. माझ्यासारख्या लाचार मुलीला आणखी काय हवं असेल? तिने हे शब्द मोठ्या दुःखात सांगितले. आता मी निधीला अनेकदा भेटायचो. आम्ही दोघांनी एकमेकांचे मोबाईल नंबर बदलले होते. आमची मैत्री झाली असली तरी मला हे नाते मैत्रीपेक्षा पुढे न्यायचे होते. याबद्दल आईशी बोललो. मला निधीशी लग्न करायचे आहे असे मी तिला सांगितल्यावर ती म्हणाली, राकेश, निधीला निराधार मुलगी समजून तिच्याबद्दल सहानुभूती दाखवणे ठीक आहे, पण मला तिच्याशी संबंध वाढवायचे नाहीत. मला माहीत नाही की ती कोण आहे आणि ती कुठून आली आहे. तिचे कुटुंब कसे आहे. मी कसे संबंध ठेवू? हे ऐकून माझे हृदय थांबले होते. मी आईला खूप समजवण्याचा प्रयत्न केला. तिला वाईट वाटलं. मी प्रेमापोटी बोलल्यावर तिला ते आवडलं नाही, पण मीही मागे हटणार नव्हतो. निधीवर माझे मनापासून प्रेम आहे हे मी माझ्या आईला सिद्ध केले होते. शेवटी ती मानली. तिच्या करारामागे माझा विजयही दडला होता. निधी आणि माझे लग्न मोठ्या थाटामाटात झाले होते. आम्ही खूप आनंदी आणि चांगले जीवन जगत होतो. नंतर माझी पोस्टिंग दिल्लीहून डेहराडूनला झाली म्हणून मी तिथे शिफ्ट झालो. आधी निधी खूप आनंदी मुलगी होती, पण जसजसा वेळ निघून गेला तसतशी इथे डेहराडूनमध्ये मौनाची सवय झाली होती. हळूहळू ती माझ्याशी कमी बोलू लागली. आता ती दिवसभर घरातील कामे करते. मी मोलकरीण ठेवण्याबद्दल बोललो तर तिला राग यायचा. तिला माझी सगळी कामं स्वतःच्या हाताने करायला आवडायची. मी शनिवारी संध्याकाळी लवकर ऑफिस सोडले. कढाई पनीर आणि नान घेऊन घरी पोहोचलो. निधी कुठेच दिसत नव्हती. मला राग आला. मी इकडे तिकडे शोधले आणि तिला हाक मारली, पण ती कुठे लपली होती हे मला माहीत नाही. शेवटी मी एक नजर टाकण्यासाठी बाथरूममध्ये गेलो. ती कपड्यांचा ढीग धुत होती. सर्फचा डबा जवळच पडून होता. तिला कपडे धुण्यात मग्न पाहून मी जरा खोडकर झालो. मी म्हणालो, बायको सतत कपडे धुताना सापडते हे विचित्र नाही आहे का? मी तिच्याजवळ गेलो. तिच्या डोळ्यासमोर माझा हात हलवला तेव्हा कधीतरी तिची नजर माझ्यावर गेली. मला तिच्यासमोर बघितल्याने तिला आनंद झाला नाही. तिच्या चेहऱ्यावर काळजीचे भाव दिसत होते. तिने पटकन तो सर्फ बॉक्स उचलला आणि छातीशी घट्ट मिठी मारली.
निधीच्या या कृतीमुळे मला खूप संशय आला. मी मनात ठरवले होते की मी तिला विचारत राहणार, ती असे का करते? निधी हात धुवून अंगणात माझ्यासोबत येऊन बसली. आम्ही इकडचे तिकडचे बोलत राहिलो. मी कढाई पनीर आणल्याचे सांगितले. ती खूप खुश झाली. जीवनाची गाडी रोजच पुढे जात होती. मी निधीसोबत खूप खुश होतो, पण काही गोष्टी मला गोंधळात टाकत होत्या. मला सतत काम करणारी बायको नको होती. मला माझ्या पत्नीने माझ्यासाठी कपडे घालायला हवे होते, सजायला हवे होते. म्हणून निधीने नकार देऊनही मी एका मोलकरणीची व्यवस्था केली. ती मोलकरीण 30 वर्षाची स्त्री होती. ती अगदी धार्मिक दिसत होती. मी तिला माझ्यासोबत आणले तेव्हा निधी अस्वस्थ झाली. मी तिला म्हणालो की आता ही मोलकरीण आंटी आमच्यासोबत 20 तास राहणार आहे. निधी आनंदी होण्याऐवजी माझ्यावर रागवली. तिला एकटे राहण्याची सवय असल्याचे तिने आवर्जून सांगितले. ती कोणाचीही उपस्थिती सहन करू शकत नाही. पण ही गोष्ट मला खूप त्रास देत होती. मला जाणून घ्यायचं होतं की निधी नक्की दिवसभर घरी काय करते. मी हे सर्व आंटीला आधीच सांगितले होते आणि निधीची हेरगिरी करण्यासाठी तिला वेगळे पैसे देत होतो. कामाच्या तिसऱ्या दिवशी आंटीने मला सर्व गोष्टींचा ओके रिपोर्ट दिला होता. पण मला कळत नाही का मी समाधानी झालो नाही. मनात आग लागली होती. मी लक्षात घेतले होते की आंटीच्या आगमनानंतर निधी खूप उदास होऊ लागली होती. मी निधीला कारण विचारले तेव्हा तिने काहीही आढेवेढे न घेता स्पष्ट सांगितले, राकेश, मला घरातील सर्व कामे हाताने करायला आवडतात आणि विशेषतः कपडे धुणे आवडते. त्या मोलकरणीने तुझ्या किंवा माझ्या कपड्यांना हात लावावा असे मला वाटत नाही. निधीने हे स्पष्टपणे सांगितले होते. माझा सारा संशय निधीच्या त्या सर्फच्या डब्यावर होता. आता मला नको त्या गोष्टीने माझा संशय आणखी वाढला होता. मी निधीला म्हणालो की आजपासून ती कपडे स्वतः धुणार, बाकीची सर्व कामे आंटी करते. निधीच्या आनंदाला सीमा नव्हती. आता पुन्हा एकदा निधीचा दिनक्रम पूर्वीसारखाच झाला होता. मी ऑफिसमधून थकून आणि पराभूत होऊन घरी आल्यावर मला ती बाथरूममध्ये कपडे धुताना दिसायची आणि मला निधीची तासनतास वाट पाहावी लागायची आणि मग ती येऊन माझ्याशी प्रेमळ शब्द बोलायची आणि मला स्वतःला खायला घालायची. एक दिवस संध्याकाळी निधी आणि मी अंगणात बसून चहा पित होतो, जेव्हा वॉचमनने मला सांगितले की रोहित आला आहे, ज्याला निधीला भेटायचे आहे. त्याने जे सांगितले ते ऐकून मला खूप आश्चर्य वाटले. मी निधीकडे बघितल्यावर तिने मला एक अज्ञात अनुभूती दिली. मी चौकीदाराला सांगितले की रोहितला घेऊन ये. रोहित अंगणात आला तेव्हा त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली होती. त्याला पाहून मला आश्चर्य वाटले. मी पटकन उठलो. रोहितचे केस विस्कटलेले होते. त्याने मला मिठी मारली आणि ढसाढसा रडू लागला. मी त्याला खुर्चीवर बसवले.
आणि कारण विचारले असता त्याने सांगितले की राकेश, मी वहिनीला भेटायला आलो आहे. मग बोलताना तो म्हणाला, वहिनी चारूला ओळखताना तिची आणि तुमची खूप घट्ट मैत्री होती ना? काल रात्रीपासून ती बेपत्ता होती. माझा मुलगा त्याच्या आईसाठी रडत वेडा झाला. मला ती कुठेच सापडत नाही. मोबाईलवर एका तरुणीशी मैत्री झाल्याचे तिने पत्रात स्पष्ट लिहिले आहे. ती त्याच्याबरोबर निघून गेली. या पत्रात तिने घटस्फोटाची नोटीसही पाठवली आहे. पण मी हे करायला तयार नाही आणि ती माझ्यासोबत हे करू शकत नाही. तिचा आणि माझा प्रेमविवाह झाला होता. ती मला सोडून कशी जाऊ शकते? मी पाहिले की निधीचा रंग पूर्णपणे फिकट झाला होता. मी आणि निधीने रोहितला शांत करून परत पाठवले होते. तो गेल्यावर मी निधीला विचारले की तुला काही माहीत आहे का? तर तिने मला सर्व काही खरे सांगावे. माझे बोलणे ऐकून ती ढसाढसा रडत होती. तर ती म्हणाली, माझ्यावर विश्वास ठेवा, चारू कुठे गेली माहीत नाही. निधीच्या अशा वागण्याने मला धक्काच बसला. कुठेतरी गेले असतील तर त्यात विशेष काय? इतकी घाबरलेली निधी का फिकी पडली होती? ती का रडत होती? इच्छा नसतानाही मला निधीवर संशय येऊ लागला. निधीची संपूर्ण डेहराडूनमध्ये एकच मैत्रीण असल्याची शंका घेण्याचे कारणही माझ्याकडे नव्हते. तीही विचारत होती. निधीचे मागेपुढे कोणीच नव्हते. चारूचे घर तिने माहेरघर मानले होते. शेवटी खरबूज फक्त त्यांना पाहून रंग बदलतात. चारूच्या नंतर निधी कुठे जाणार होती कुणास ठाऊक. अरे नाही, हे होऊ शकत नाही. मी स्वतः निधीवर संशय घेतला असता आणि आपोआप निधीची त्या व्यक्तीची आणि तिच्या आदराची निर्दोष मुक्तता केली असती. मी कदाचित कठीण काळातून जात होतो. मी मोलकरीण आंटीला निधीवर बारीक लक्ष ठेवायला सांगितले होते. अस्वस्थ होतो. मी निधीशी जास्त बोलत नव्हतो, पण नोट केलं होतं की ती माझ्यापासून लांब राहायची. परवा नंतर आंटीने मला कळवले होते की निधीचे पात्र चांगले दिसत नाही. हे ऐकून माझे हृदय धडधडणे विसरले होते. हे कसे शक्य आहे? माझी निधी तिचे चारित्र्य कसे बिघडवेल? तिच्यात असे काही असते तर साऱ्या विश्वाने निधीच्या विरोधात साक्ष दिली असती. मी तरीही तिची साक्ष नाकारली असती. पण आता परिस्थिती उलट होती. परिस्थिती अशी झाली होती की निधीवर संशय घ्यावा लागला. मी स्पष्टपणे आंटीला सांगितले की निधीवर बारीक लक्ष ठेवा. तिने मला थांबायला सांगितले. पुढचे अनेक दिवस ती गप्प राहिली. मी पाणी प्यायला सकाळी 5 वाजता खोलीतून बाहेर आलो तेव्हा अंगणात आंटी पूजा करताना दिसली. पूजा संपून मी तिच्याकडे वळलो आणि तिने आरतीचा धूर पसरवला. मी तिला बोललो, आंटी, तुम्ही ज्या देवाची पूजा करत आहात त्या देवाचा विचार करून मी तुम्हाला सर्व काही खरे सांगण्यास सांगत आहे. या समस्येतून माझी सुटका कर. आंटी रडत म्हणाली, बेटा, त्याच देवाच्या भीतीने मी आतापर्यंत गप्प होते. माझ्याकडून नकळत कोणतीही चूक होऊ नये असे मला वाटत होते आणि मला देवाची भीती वाटली पाहिजे. पण सत्य हे आहे की तुमचा संशय पूर्णपणे खरा ठरला. तुमच्या पत्नीचे पात्र चांगले नाही आहे. तुम्ही ऑफिसला गेल्यावर ती बाथरूममध्ये कोणाशी तरी बोलते, कोणाला घरी बोलावते, कोणाला सांगते तिचे त्याच्यावर प्रेम आहे. कधी म्हणते मी तुझ्यावर खूप प्रेम करते. मी आंटीचे फारसे ऐकू शकलो नाही. मी पटकन म्हणालो, आंटी पुढे काही बोलू नका.
माझ्या प्रेमाचा भ्रम राहू द्या. मी तिथून उठलो आणि परत माझ्या खोलीत आलो. खिशातून पैसे काढले आणि आंटीला दिले. हे पैसे तुमचा 2 महिन्याचा पगार आहे. हे पैसे तुम्ही ठेवा. न सांगता इथून निघून जा. तिला काही बोलायचे होते, पण मी काही न ऐकता माझ्या खोलीत आलो. दुसऱ्या दिवशी आंटी गुपचूप निघून गेली होती. निधीने मला सांगितले होते की ती खूप आनंदी दिसत होती. मी फक्त गप्प राहिलो. आता मी स्वतः निधीची हेरगिरी करण्याचे ठरवले होते. माझ्या घराची एक गुप्त चावीही माझ्याकडे होती. कुठल्या ना कुठल्या बहाण्याने घरी आलो की निधी बाथरूममध्ये कपडे धुताना दिसायची. कधी तो डबा तिच्या समोर पडून असायचा तर कधी ती छातीशी धरून बसलेली असायची. मी घराचा प्रत्येक कोपरा शोधला होता. अखेर लवकरच किंवा नंतर तिला रंगेहात पकडले जाईल. असेच 3 आठवडे निघून गेले. आजही मी शांतपणे घरात शिरलो. निधी बाथरूममध्ये बसली होती. पण आज ती गप्प बसली नव्हती. ती कुणाशी तरी बोलत होती. हो हो, मी तुझ्यावर इतके प्रेम करते की तू कल्पनाही करू शकत नाही. निधीचे बोलणे ऐकून पायाखालची जमीनच सरकली. मी माझ्या सर्व शक्तीनिशी किंचाळलो. निधी! ती मला पाहून घाबरली. तिने पटकन उठून तो सर्फ बॉक्स वॉशिंगमध्ये टाकला आणि भीतीने माझ्याकडे बघू लागली. मी संपूर्ण वॉशरूम शोधले, पण तिथे एकही माणूस उपस्थित नव्हता. मी पुढे जाऊन तिला हाताने ओढून खोलीत आणले. मी तिच्या चेहऱ्यावर थप्पडांचा वर्षाव केला होता. तू निर्लज्ज बेवफा, लाज नाही राहिली तुला. माझ्या डोळ्यात धूळ फेकणारी स्त्री. मी तुझ्यावर किती प्रेम केले. तू मला काय the less? निधी रडत होती. मी पण रडलो. मी तिचा हात धरून तिला घराबाहेर फेकले आणि घराचा दरवाजा बंद केला. मग मी दार बंद करून जोरात रडत जमिनीवर बसलो. हे घडले नसते अशी माझी इच्छा आहे. निधी बेवफा झाली होती. माझा श्वास थांबत होता आणि मी म्हणत होतो, निधी, तू का बेवफाई केलीस? माझी अवस्थाही रोहितसारखी झाली होती. अडचण एवढीच होती की चारू वहिनी स्वतःहून गेल्या होत्या आणि निधी जाण्यापूर्वीच मी तिला माझ्या आयुष्यातून हाकलून दिले होते. मी दिवसभर घराबाहेर पडायचो आणि रात्री घरी परतल्यावर मला माझ्याच घरात अनोळखी वाटायचं. माझेच घर मला खायला धावायचे. वेळ जात राहिली. मला खूप वेदना होत होत्या. मी थेट कोणाशीही बोलत नव्हतो. लोकांना भेटणेही बंद केले होते. माझी बहीण सुमन हिचा फोन आला. ती निधीबद्दल बोलल्यावर मी फोन कट केला. त्या अविश्वासू व्यक्तीचे नावही कानाने ऐकावेसे वाटले नाही. पण तिला बेवफा म्हटल्यावर माझे मन का थरथरले? जर ती बेवफाही नव्हती तर ती कोणाच्या प्रेमात असल्याचा दावा करत होती? मी खूप गोंधळलो होतो. मी तिला माझ्या स्वप्नात पाहायचो.
ती मला गळ्याला धरून माझ्याकडे हिशोब मागायची तर मी अस्वस्थ व्हायचो. खोल विचारांनी डोकं दुखायला लागलं. चक्कर येऊ लागली. एक दिवस चक्कर येऊन ऑफिसच्या पायऱ्यावर पडलो होतो. मला दवाखान्यात नेण्यात आले. डॉक्टर म्हणाले, गंभीर गोंधळामुळे माझ्या मेंदूतील एक मज्जातंतू ब्लॉक झाली होती. अशा परिस्थितीत मला कोणी जवळ नको असतानाही मी सुमनला फोन करून माझ्याकडे बोलावले. ती तिच्या 6 महिन्याच्या मुलाला घेऊन माझ्या घरी आली होती. तिने काहीही विचार न करता माझी काळजी घेतली. ती मला बोलण्यात गुंतवून ठेवायची. तिच्या मुलाला आणून माझ्याजवळ झोपवायची. मलाही त्या मुलाचा खूप स्पर्श झाला. एका रात्री निधी पुन्हा माझ्या स्वप्नात आली. ती रडत होती. माझे डोळे उघडले. मी पण रडायला लागलो. काय झालं माहीत नाही. माझ्या खोलीची तोडफोड सुरू केली. सुमन धावत माझ्याकडे आली. मला पाहून तिने मला सोफ्यावर बसवले. मला प्यायला पाणी दिले आणि म्हणाली, दादा, वेळ आली आहे, मला सर्व खरे सांग. माझ्या मनावरील ओझे हलके कर. मीही माझ्या जवळच्या व्यक्तीकडून या गोष्टी ऐकण्याची वाट पाहत होतो. मी सुमनला सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण गोष्ट सांगितली होती. माझी निधी मला सोडून गेली. माझे बोलणे ऐकून तिला पूर्ण आश्चर्य वाटले. निधी वहिनी तुझ्याशी का बेवफाई करणार? तिचे बोलणे ऐकून मी ओरडलो की मला काहीच माहीत नाही. मी पटकन उठलो आणि माझ्या खोलीकडे धावलो. मी कपाट उलटे केले. सर्व कपडे विखुरले होते. सर्व काही तपास केल्यावर निधीला गुन्हेगार सिद्ध करणारे काहीतरी असावे, पण तसं काही नव्हतं. मी त्या सर्फ बॉक्सचा विचार केला. मी तिकडे धावले आणि सर्व काही सांगितल्याप्रमाणे होते. मी आतील सर्व कपडे उलटसुलट करून पाहिले. निधीचा मोबाईल कुठेतरी असावा, ज्याद्वारे ती तिच्या प्रियकराशी बोलत होती. मला माहीत होतं की तिने तिचा मोबाईल सोबत घेतला नव्हता, कारण मला चांगलं आठवतंय, जेव्हा मी तिला घरातून बाहेर काढले होते तेव्हा ती रिकाम्या हाताने होती. अचानक माझ्या मनात तो सर्फ बॉक्स आला. मला पाहताच तिने तो डबा वॉशिंग मशीनमध्ये टाकला होता. मी वॉशिंग मशीन उघडली तेव्हा तो बॉक्स तसाच पडून होता. जेव्हा निधी सर्फचा तो डबा तिच्या छातीजवळ ठेवत असे, ते संपूर्ण दृश्य माझ्या डोळ्यासमोर तरळले. मी तो बॉक्स जमिनीवर फेकून दिला. त्या बॉक्समधील सर्व साहित्य विखुरले. त्यात ती सर्व रहस्य होती जी मला आजपर्यंत माहीत नव्हती. त्या बॉक्समध्ये माझा मित्र रोहित, माझे सासरे, निधी आणि चारू यांचे फोटो होते. रोहित आणि निधीच्या लग्नाचा फोटो होता. पण माझं डोकं फिरत होतं, कारण निधीने मला आजपर्यंत सांगितलं नव्हतं की तिचे लग्न झाले आहे. पण हे समजले नाही. रोहितने चारूशी लग्न केले होते आणि चारूही त्याला सोडून गेली होती.
हे सर्व रहस्य उघड होताच मी स्वतः जमिनीवर बसलो आणि रडू लागलो. माझे हात थरथरत होते, माझे हृदय रडत होते आणि देवाची प्रार्थना करत होते. निधी निर्दोष असून त्यात आणखी एक गोष्ट उघड झाली. माझा श्वास थांबल्यासारखे वाटले. हे लहान मुलांचे कपडे होते आणि खेळण्यांनी भरलेले होते. त्यात एक छोटी बाहुली आणि एक छोटा बॉलही होता. मी रडायला लागलो. गर्जना करून मी माझ्या निधीला खूप मिस करत होतो, पण असे काहीतरी होते ज्याने माझे मन मोडले. माझ्या रडण्यामुळे माझी आणि निधीची अतृप्त मनाची इच्छा ऐकून सुमन धावत माझ्याकडे आली. ती मला मिठी मारून सांत्वन करत होती. सुमन मला गप्प बसवत होती. मी निधी गमावली आहे. ती कुठे गेली आहे हे मला माहीत नाही. मला माहीत नाही की ती कोणत्या स्थितीत असेल. तिला काही झाले तर मी आत्महत्या करेन. मी राग आणि असहायता मिश्रित स्वरात बोललो. मग सुमन मला तिच्या घरी घेऊन गेली आणि म्हणाली की भाऊ, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. हे सर्व लहान मुलांचे आहे. तिचे बोलणे ऐकून मी हो म्हणालो. मी मान हलवली. सुमन, निधीच्या इच्छेचा हा अंत्यसंस्कार आहे. निधीला एवढ्या मुलाची इच्छा असेल की ती बाहुलीला स्वतःचे मूल समजेल हे मला माहीत नव्हते. मी तिला काही वर्ष विचारले होते. मी तिला सांगितले की माझी बदली दिल्लीला झाली की मी मुलांचा विचार करेन. 5-6 वर्षांनी मूल होण्याचा आमचा प्लॅन होता. पण माझे ऐकून सुमन रडत होती आणि म्हणाली, भाऊ, ज्या दिवशी तू निधीला घराबाहेर काढलेस ती सरळ माझ्याकडे आली. तिने मला सगळं खरं सांगितलं. ती म्हणायची की मला माझे आई वडीलही नाहीत, मग मी कुठे जाणार? माझ्या पतीने माझ्यावर संशय घेतला आणि मला घरातून हाकलून दिले. हे मी कोणाला कसे सांगणार? मी तिला माझ्याकडे ठेवले. तुझ्यासारखी तीही दिवसभर रडत असते. एके दिवशी रडत रडत तिने मला सांगितले की ती तुला घटस्फोटाची नोटीस पाठवते. तिला आता तुझ्यासोबत राहायचं नव्हतं. आता ती माझ्या घरी माझ्या सासूसोबत आहे. सुमनचे बोलणे ऐकून माझी विचित्र अवस्था झाली. मी अपराधी झालो याची जाणीव करून पश्चाताप होत होता. तो क्षण मी सहन केला. मी निधीची माफी मागण्याचे ठरवले होते. मी सुमनच्या घरात निधीच्या खोलीत शिरलो होतो. माझी निधी उदास बसली होती. निधी, आज मी तुझी माफी मागायला आलो आहे. मी तुझ्यावर खूप अन्याय केला आहे. पहिले तर मी तुला मूल होण्याचे सुख दिले नाही आणि वर मला तुझ्यावर संशय येऊ लागला. असा विचार करून मला स्वतःचाच राग येऊ लागला. राकेश, मला पण तुझ्याशी बोलायचं आहे. मी तुझ्यापासून एक वस्तुस्थिती लपवली होती. मी निधीला एक शब्दही बोलू नकोस असे सांगितले. मला आता सर्व काही खरे माहीत आहे. आधी तू रोहितची बायको होतीस आणि रोहितने तुला घटस्फोट दिला. खरं तर रोहितला त्याच्या कृत्याची शिक्षा मिळाली आहे, कारण तो वेड्यासारखा झाला आहे. तिनेही त्याला सोडले. आता सांग, तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही? तेव्हा निधी म्हणाली की मी त्याच दिवशी खरंच तुझ्या प्रेमात पडले होते, ज्या दिवशी तू मला मंदिरातून आणलेस. तू माझ्यावर वेडेपणाने प्रेम केलेस, पण मला तुझ्या प्रेमाचा पुरावा हवा होता. मला एक मूल हवे होते जे मला आई म्हणेल आणि तुला बाबा म्हणेल. माझ्या वडिलांनी रोहितशी माझे लग्न केले होते, पण रोहित या चारूवरही पहिल्यापासून प्रेम करत होता. म्हणूनच त्याने मला कधीच स्वीकारले नाही आणि म्हणूनच मी रोहितपासून घटस्फोट घेतला आणि चारूही माझ्या बहिणीसारखी होती, पण ती चुकीची निघाली. मूल होऊनही रोहितला सोडले.
ती रडत होती. माझ्या एका चुकीच्या निर्णयाने निधीचे आयुष्य कसे उद्ध्वस्त झाले. मी तिला घरी आणले. मला माझ्या चुकीची खूप लाज वाटते. त्यामुळे तिचा भ्रम आता मला तोडायचा नाही. निधीला मी डॉक्टरांकडे घेऊन गेलो. मी तिच्यावर उपचार केले. तिला मेंदूच्या डॉक्टरांनाही दाखवले. मला खात्री आहे की ज्या दिवशी आमच्या घरात छोटासा पाहुणा येईल तेव्हा निधी सगळं विसरून जाईल. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट्स सर्वात आधी मिळतील. तुमचा मौल्यवान वेळ कथा ऐकण्यासाठी दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन कथेसोबत.